मित्रांनो नमस्कार, वास्तुतथास्तु यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं हार्दिक स्वागत. आपण हे चॅनल सबस्क्राईब करता, लाईक करताय, कमेंट्स करताय, खूप खूप धन्यवाद. लाखो लोक हा प्रोग्राम सर्व जगातून बघतात. याचं कारण असं आहे की वास्तू तथास्तूची ऑथेंटिक आणि परफेक्ट माहिती ही लोकांना वास्तुशास्त्र आणि ज्योतिषा बाबतीमध्ये जनजागृती करते. अनेक लोकांचे फोन येतात की सर, खरोखरीच तुमच्यासारखं बोलणं किंवा तुमच्यासारखं तळमळीनी गोष्टी सांगणं हे कुणी करत नाही. काल एक मला फोन आला होता, त्यांचा नाव दीक्षित मॅडम आहेत. त्यांनी सांगितलं की मुंबईवरनं बोलवत होत्या, सर एखादा मोठा भाऊ किंवा घरातला वडीलधारा व्यक्ती काहीतरी समजून सांगतोय अशा पद्धतीने तुमच्या व्हिडिओज असतात. अनेक लोकांच्या कमेंट्स असतात की खूप लांब व्हिडिओ होतोय, महत्त्वाची गोष्ट बाजूला राहते, तुम्ही मोजकंच सांगत चला. लक्षात ठेवा, मी पैसे कमवण्यासाठी व्हिडिओ करत नाही आहे. तुमच्या घरामध्ये अशा चुकांमुळे प्रॉब्लेम येऊ नये हे सविस्तर सांगणं हे माझं काम आहे. तीन चार मिनिटाचे व्हिडिओज पैसे कमवायला किंवा त्यांच्याकडे वेळ नाही आहे, माझ्याकडेही वेळ नाही आहे, पण मी वेळ तुमच्यासाठी का काढ काढतोय की छोट्या छोट्या गोष्टींमुळे तुमच्या आयुष्यात प्रॉब्लेम येऊ नये. तर खूप वर्षापासून हा विषय डोक्यात माझ्या होता आणि अनेक लोक याच्या बाबतीत विचारत होते, जर उमऱ्याच्या बाबतीमध्ये आम्हाला जरा व्हिडिओ पाहिजे आहे. मग लक्षात ठेवा, उमरा जो बसवायचा आपल्या घरामध्ये आहे तो कुठे बसवायचा, काय बसवायचा आणि कसा बसवायचा, नक्की याचं रहस्य काय, यासाठीचा आजचा व्हिडिओ आहे. भरपूर शेअर करा, लाईक करा आणि कमेंट्स करा. मित्रांनो लक्षात ठेवा, पहिली गोष्ट, उमरा का बसवायची गरज आता पडतीये, कारण आता आपण कोणतंही घर, फ्लॅट विकत घेतोय ना, तर त्याच्यामध्ये एक गोष्ट अशी आहे की बिल्डर जो आपल्याला दरवाजा देतोय ती चौकट देत नाहीये, त्रिकट देतोय. त्रिकट म्हणजे काय की तीन बाजूच त्या ठिकाणी आहेत, चौथी बाजू म्हणजे उमऱ्याची चौकट पूर्ण होणारी अजिबात नाहीये, बरोबर. ही चौकट पूर्ण होत नसल्यामुळे काय होतं की आपलं घराला दरवाजा बसवण्याचं किंवा उमरा असण्याचं आपलं साध्य पूर्ण होत नाही. मग आपण हा उमरा बसवून घ्यावा का नको? पहिल्यांदा बसवून घ्या. छोटीशी गोष्ट तुम्हाला एक सांगतो, उमऱ्याचं महत्त्व काय, तो कसा बसवायचा, काय बसवायचा, सगळं तुम्हाला मी सांगतो. एका शेतातल्या घरामध्ये दाराच्या चौकटीला उमरा नसल्यामुळे आत साप, विंचू, बेडूक, कुठलंही झुरळ, कुठलाही किडामुंगी सहज आत येणार का नाही मला सांगा.
आवडतं का कोणाला घरात बेडूक आलेला, साप आलेला, मुंग्या झुरळं, कुठलेही किडे घुसलेले आवडतं का? म्हणजे न आवडणाऱ्या वस्तू दाराच्या फटीमधून खालून सहज घरात प्रवेश करतात शेतातल्या घरामध्ये. शेतातल्याच असं नाही तर जमिनीवरच्या कोणत्याही घरामध्ये सहज सापाचं पिल्लू किंवा साप आत येऊ शकतो, बरोबर आहे. पण ज्या घराला उमरा आहे, ज्या घराच्या दरवाजाला उमरा लावला जातोय, त्या उमऱ्याच्या खाली काय होतं, कुठलीच फट राहत नाही. मग काय होणार आहे, त्या फटीतनं काहीच येणार नाही. म्हणजे नकारात्मक नको असलेल्या गोष्टी हा एक उमरा जर बाहेर ठेवत असेल तर मला सांगा हा किती गरजेचा आहे. मग याचाच आपण आत्ता आपल्या फ्लॅट संस्कृतीमध्ये विचार करू की तुमच्या घरामध्ये जर हा उमरा लावलेला असेल तर कोणत्याही वाईट शक्तींना बाहेर रोखण्याचं काम तो उमरा करतो. तुम्हाला माहिती आहे, गेल्या बावीस वर्षामध्ये मी हजारो लाखो घरं हिंडतोय, हिंडलेली आहेत आणि पुढे हिंडणार आहे, म्हणजे वास्तू कन्सल्टन्सीसाठी. म्हणजे मी प्राऊडली सांगतो की माझ्या इतकं प्रत्यक्ष वास्तू कन्सल्टन्सी कुणीच केली नसेल. माझ्याकडे रेकॉर्ड आहेत आणि माझे स्वतःचे रेकॉर्ड आहेत. कारण बरेचसे असिस्टंट पाठवतात, टेबलावर बसून काम करतात, प्लॅनवर बसून काम करतात. माझा तो पिंडच नाही आहे, कारण माझा गोल वेगळा आहे. कोणत्याही गोष्टींमुळे, तुमच्या चुकांमुळे, तुमच्या वास्तुदोषामुळे तुमच्या घरात प्रॉब्लेम नको यासाठी आहे. लक्षात घ्या, उमरा आपण जो बसवतो आहे तो उमरा वाईट शक्तींना रोखण्याचं काम करतो. त्यामुळे तुमच्या घराला हा उमरा असणं खूप गरजेचं आहे. दृश्य अदृश्य शक्ती या बाहेर रोखल्या जातात. ज्या ज्या घरामध्ये उमरा नाही आहे ना, तिथे मी बघितलंय घरातल्या गोष्टी टिकलेल्या नाहीत, मुलं मुली पळून गेलेले आहेत, पैशाच्या बाबतीमध्ये फसवणूक झालेली आहे, पैसे येत आहेत पण टिकत नाहीये, जमिनी कुणीच तरी बळकावतंय. म्हणजे थोडक्यात काय, तुमच्या घरामध्ये सगळं तुम्ही जे सुरक्षित ठेवण्याचा प्रयत्न करताय ते सगळं निघून जाण्यामध्ये उमरा रोखण्याचं काम करतो. कारण उमरा हा तुमच्या घराचा मेन रक्षणकर्ता, रखवालदार आहे. असा तो भक्कम ताकदवान उमरा पाहिजे. उगं कुठेतरी अशी एक चिकटपट्टी बसवलेली आहे, उगं कुठेतरी असे एक हे लावलंय, ग्रॅनाईटचा उमरा लावलेला आहे, संगमरवरी लावलेला आहे, काही काही ठिकाणी तर प्लास्टिकच्या पट्ट्या लावलेल्या आहेत, उमरा म्हणून नुसतं फळकूट लावलेलं आहे, उमरा उमरा म्हणून काय लावलेलं आहे त्या ठिकाणी नुसती प्लायवूडची पट्टी मारलेली आहे. अजिबात करू नका, सर्वात चुकीचं आहे. तुमच्या घराला पहिल्यापासून उमरा असेल तर तो काढून टाकायचा का नाही हे तुम्ही ठरवू शकता. पण उमरा कसा सागवानी लाकडाचा हवा आहे. उमरा हा रेग्युलर देवदार लाकडाचा सुद्धा चालू शकतो. उमरा हा जंगली लाकडाचा शक्यतो नसावा, ज्याला बाभूळ म्हणतात.
बऱ्याच अशा काही गोष्टी आहेत की उमराच्या झाडाचा उमरा असावा. अरे पण मला सांगा, उमराचं ओरिजिनल झाड तोडतंय कोण? देवत्व त्या देवाला मिळाल्यामुळे शक्यतो उमराचं झाड कोण तोडत नाही. आणि तुम्हाला काय तो लाकूड तोडून हे घ्या उमराचं झाड तोडलं आणि त्याच्यापासून आलेला हा उमरा, म्हणून उमराचाच लाकडाचा उमरा पाहिजे असं कुठेही तुम्ही लिहिलेलं नाही आणि ग्राह्य धरू नका. पूर्वीपासून लाकूड घराच्या चौकटीला एकतर सागवानी सागवानी सागवानीच वापरायचे. तुम्ही कोणतेही वाडे बघितले तर तुम्हाला तिथे चौकट ही सागवानी दिसणार आहे, करेक्ट आहे? मग आपण काय करायचंय, कुठलेही व्हिडिओ पाहून डोकं चक्रावून जायचं. इतके क्लायंट माझ्याकडे येत आहेत, शंभर शंभर व्हिडिओ बघतायत, डोकं फिरलेलं असतं. नक्की काय नक्की काय हे फक्त मकरंद सरदेशमुख सांगू शकतात वास्तुतथास्तु यूट्यूब चॅनल. म्हणून लाखो लोक परदेशातनं सुद्धा माझी कन्सल्टन्सी घेतात. त्याचं कारण परफेक्टली सांगायचं आहे. अरे सागवानी लाकूड का कीड लागत नाही, लवकर ते झिजत नाही, ओल झाली तरी काही प्रॉब्लेम येत नाही. सागवानी लाकूड जबरदस्त लाकूड आहे, त्यामुळे सागवानी लाकडाचाच उमरा तुमच्या घराला पाहिजे, नसेल तर देवदार म्हणून पाईनवूड ज्याला म्हणतात ते ते तुम्ही करू शकता. म्हणजे त्यालाही जरा थोडासा सिमिलर पार्ट आहे, पण दिसायला मस्त दिसतो. म्हणजे तुम्ही म्हणाल की मकरंद सर तुमच्या घराला कुठला उमरा आहे, मस्तपैकी सागवानी ठोकळा आणला विकत आणि सुताराकडनं उमरा बसवून घेतला घराला सगळीकडेच. लक्षात घ्या, सागवानी उमरा पाहिजे. उमऱ्याच्या पद्धतीने आता नवीन पद्धती अशा आलेल्या आहेत की हा जो देवदार लाकडाचा उमरा आहे तो देवदार लाकडाचा उमरा बसवला जातो, त्याच्याखाली काय काय गोष्टी अशा ठेवल्या जातात, हे सगळं आहे. सध्या बरेचसे प्रकार याच्यामध्ये मिळतात या याच्यामध्ये. पण आता लक्षात घ्या, आता आपल्याकडे हे उमरे मिळायला सुरुवात झालेली आहेत, तुम्ही ऑर्डर करू शकता. याचे सायझेस, तुमच्या दरवाजाचा साईज कळवायचा आणि उमरा कितीला आहे ते तुम्ही सगळं विचारू शकता. साधारणतः अजून एक आठ पंधरा दिवसामध्ये आम्ही ऑर्डर त्याच्या घेऊ. उमरा विकणे ही आमची अजिबात गोष्ट नाही आहे, पण तुमच्या घराला उमरा चांगला मिळावा ही महत्त्वाची गोष्ट. उमऱ्याच्या खाली काय घालावे, उमऱ्याच्या खाली काय घालावे हे वास्तू पाहूनच करावं लागतं. तुमच्या घराचा दरवाजा कुठे आहे ते. उमऱ्याच्या खाली रत्नच घाला रे, उमऱ्याच्या खाली स्वस्तिक चांद्याचं चांदीचं घाला, तांब्याची घालायची, पितळेच्या घालायची, उमऱ्याच्या खाली काय काय शंभर प्रकार सध्या सांगितले जातात. इथे कुठेही ग्रंथात दुजोरा नाही. शुभचिन्ह दरवाजावर असावी, दरवाजाला असावी, उमऱ्यावरती असावी.
फक्त एवढ्याच गोष्टी आहेत. त्यामुळे शक्यतो अट्टहास धरू नका की उमऱ्याच्या खाली रत्न घाला, माणिक घाला, पाचू घाला. उपयोग काय आहे? आपल्याला उमऱ्याचं मूळ काय? उमरा सगळं रोखण्याचं काम करतो वाईट शक्ती. असा तकलादू लाकडाचा उमरा बसवलाय आणि त्याच्या खाली तुम्ही सोनं घातलंय, उपयोग काय? अरे खणखणीत सागवानी लाकूड घ्या, उमरा बसवून टाका. शुभ दिवस बघा. खाली तुमचा दरवाजा कोणत्या दिशेला आहे त्यानुसार तांब्याची किंवा चांदीची तार गरज पडली तरच मी सांगतो. इतकं स्पष्ट आणि सगळ्या गोष्टी आहेत. त्यामुळे लक्षात ठेवा, लक्षात आलं, उमरा हा महत्त्वाचा सुरक्षा रक्षक म्हणून काम करतोय. त्यामुळे तुमच्या घराला हवा हा फक्त मुख्य दरवाजाला. एका येड्यानी घरी गेल्यानंतर मी पाहिल्यानंतर न बेडरूमला उमरा लाकडाचा, टॉयलेटला उमरा लाकडाचा, किचनला उमरा लाकडाचा. अरे काय गरज आहे? नाही आमच्या वास्तुतज्ञांनी म्हणलं त्यांना फोन लावा. अरे मेन दरवाजाला फक्त उमरा पाहिजे आणि टॉयलेटच्या याला तुम्ही लाकडी उमरा लावून काय करणार आहे? रोज पाणी लागून लागून खराब होणार आहे. टॉयलेटला उमरा पाहिजे ही गोष्ट लक्षात ठेवा. कशाचा? ग्रॅनाईटचा, आपल्या मार्बलचा, कडाप्प्याचा आणि मेन दरवाजाला लाकडाचा. व्हिडिओ कसा वाटला हे तुम्ही मला कमेंट बॉक्समध्ये टाका. कमेंट्स खूप छान येतात. जे जे छान छान कमेंट करतात त्यांना नमस्कार, आणि जे कमेंट करत नाही त्यांना अजून नमस्कार की छानपैकी लोकांना शेअर्स करा. ऑथेंटिक माहिती लोकांपर्यंत पोचली पाहिजे हो. वास्तुशास्त्र इतका महत्त्वाचा ऋषीमुनींनी संशोधन करून ठेवलेला विषय आहे. विपर्यास करून नको नको त्या गोष्टी ॲडिशन होऊन मूळ गोष्ट लोकांपर्यंत पोचत नाही आहे. वास्तुतथास्तु हे सुंदर चॅनल लोकांपर्यंत पाठवा, कारण हा व्हिडिओ लाखो लोक बघतायत, करोडो लोकांपर्यंत पोचवा. शुभम भवतु, शुभाशीर्वाद.